मटकी खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक आहे. मुलं सहसा मटकी खात नाहीत. या प्रकारे जर मटकीची उसळ केली तर नक्कीच आवडीने खातील. अगदी साधी सोपी, मसाले न वापरता आणि पाणी न घालता पाच मिनिटात शिजणारी मटकीची उसळ. चला तर पाहूया. एक चमचाभर मी तेल घेतलं आहे. त्यात तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं आणि मोहरी टाकून घ्या. जसं आपण नॉर्मल भाजीला टाकतो त्याच प्रकारे. मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. जर मुलांच्या टिफिनमध्ये देणार असाल तर तुम्ही हिरव्या मिरच्या नाही टाकल्यात तरीही चालेल. कढीपत्ता आता ह्याला छान परतून घ्यायचं आहे आणि कांदा टाकून घ्या. कांदा भरपूर वापरला तरी चालेल, कारण मटकीमध्ये कांदा खूप छान लागतो. कांदा आपल्याला पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं कांदा लगेचच लालसर होतो. हे पहा, कांदा परतल्यानंतर आपण नेहमीचे जे मसाले वापरतो, बेसिक मसाले, तेच टाकणार आहोत. खूप जास्त मसाले वापरायची गरज नाही आहे. दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक ते दीड चमचा धने पावडर. आता हे छान मसाले परतून घ्यायचे. मटकी खायला अशीही छान लागते. नुसती मटकी खाली तुम्ही सॅलडमध्ये टाकून खाल्लात तरीही छान लागते. मटकीला तशी खूप छान चव लागते. आणि अशी साधा सोप्या पद्धतीने जर तुम्ही मटकी केलात तरीही त्याची चव अप्रतिम अशी लागते मुलांच्या टिफिनमध्ये. किंवा ह्याच्यामध्ये अजून पाणी टाकलं तर Matkichi Rassa Bhaji होते, थोडेसे अजून मसाले टाकल्यानंतर. आता हे शिजण्यासाठी अजून आपण एक टोमॅटो टाकला आहे, वरतून टोमॅटो टाकला आहे, कारण टोमॅटो थोडासा कच्चा राहिला तर छान लागतो. आणि याला छान परतून घ्यायचं आहे टोमॅटोला. टोमॅटोचं जे पाणी सुटतं, मिठामुळं भाजीला पाणी सुटतं, त्यातच आपल्याला मटकी शिजवून घ्यायची. एक पाच मिनटं झाकून ठेवूया. पाच मिनटानंतर हे पहा, मस्त अशी मऊसूद मटकी तयार झाली आहे. वरतून मी कोथिंबीर आणि तळलेले शेंगदाणे टाकले. शेंगदाणे जर तुम्ही आधी टाकले तरीही छान लागतात, वरतून तळून टाकले तर अप्रतिम असे क्रंची अशी चव येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.